नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा हादरलं. सुजात दादा आंबेडकर यांची गर्जना, सत्ताधारी निकम्मे आणि निटल्ले. आता सर्वधर्म एकत्र येऊन परिवर्तन घडवा. नांदुरा, आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी नांदुरा शहरात झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या भव्य सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आदरणीय सुजात दादा आंबेडकर यांनी जोरदार भाषण करत सत्ताधाऱ्यांवर थेट हल्ला चढवला आणि सर्वधर्म ऐक्याचा संदेश दिला. सभेत हजारोंच्या गर्दीत सुजात दादा आंबेडकर म्हणाले, आजचे सत्ताधारी निकम्मे आणि निटल्ले झाले आहेत. जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे, गरिबांच्या वेदना वाढल्या आहेत. पण या अन्यायाविरुद्ध सर्वप्रथम आवाज उठवणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. ते पुढे म्हणाले, आपल्या समाजाला आता धर्म, जाती आणि वर्ग यांच्या भिंतीत अडकवून ठेवू नका. सर्व धर्म, सर्व समाज एकत्र आले तर या राज्यात आणि देशात खऱ्या अर्थाने परिवर्तन घडवू शकतो. आम्ही एकतेचा संदेश देतो, कारण एकता हीच खरी शक्ती आहे. सभेला हजारोंच्या संख्येने भीमसैनिक, कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जय भीम, वंचित बहुजन आघाडी जिंदाबाद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, माननीय प्रकाश आंबेडकर जिंदाबाद, सुजात दादा आंबेडकर जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण दणाणून गेले. शेवटी सुजात दादा आंबेडकर म्हणाले, वंचित बहुजन आघाडी सत्तेसाठी नाही, तर न्यायासाठी लढते. आम्ही सर्व समाजाला समानतेच्या मार्गावर आणण्याचं काम करत आहोत. ही लढाई परिवर्तनाची आहे आणि ती आम्ही जिंकणारच. नांदुरातून दिला सुजात दादांचा संदेश, सर्वधर्म एकता हीच खरी क्रांती आणि अन्यायाविरुद्ध लढा थांबणार नाही.
महाबोधी बुद्ध विहार हे घेऊन गेलो आणि काँग्रेसच्याच मदतीला मदत करण्यासाठी भाजपनी महाबोधी महाविहारचं आत्ताचा नवीन ऍक्ट अजून ताकदीने पुढे आणला आणि महाबोधी महाविहार आपल्याला मुक्त करण्यासाठी आंदोलन झालं. पण तुम्ही मुद्दा समजून घ्या मित्र. हे पाच पाच आंबेडकरवादी रिपब्लिकन नेत्यांचे पक्षाचे नेते एकत्र येतात मुंबईमध्ये. त्यातले अर्धे लोक काँग्रेस बरोबर, अर्धे लोक बीजेपी बरोबर. हे लढणार कोणाशी आहेत मग? ज्या लोकांनी आपलं शोषण केलं, ज्या लोकांनी आपला गळा दाबला, ज्या लोकांनी महाबोधी बुद्ध विहार इकडच्या बामणांच्या हातामध्ये दिला.
नाटक करणारी लोक आहेत, त्यांनी 2019 पासून एक टुकटुकं केलंय की समाजाचं ऐक्य व्हायला पाहिजे, दलित ऐक्य व्हायला पाहिजे, सगळ्या रिपब्लिकन नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे. पण यांना मी एक गोष्ट सांगतो की तुम्ही या रिपब्लिकन नेत्यांचं काय चाललंय ते समजून घ्या. काल ही सगळी लोक आझाद मैदानावरती मुंबईमध्ये जमली होती. 5 पक्ष एकत्र येऊन आझाद मैदानावरती एक सभा घेतात. 200 लोक सुद्धा समोर येतात आणि कुठल्या मुद्द्यावरती आंदोलन करतात तर महाबोधी महाविहारावरती आंदोलन करतात. आता जर तुम्ही महाबोधी महाविहाराची आंदोलनाची पार्श्वभूमी बघितली तर हेच आंबेडकरवादी नेते अर्धे काँग्रेस बरोबर आहेत आणि अर्धे भाजप बरोबर आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये महाबोधी महाविहारचा निर्णय आला आणि काँग्रेस सरकारने तिकडच्या ब्राह्मणांच्या हातामध्ये बिहारच्या काँग्रेस सरकारने महाबोधी बुद्ध विहार हे देऊन दिलं होतं. आणि काँग्रेसच्याच मदतीला मदत करण्यासाठी भाजपने महाबोधी महाविहारचा आत्ताचा नवीन ऍक्ट अजून ताकदीने पुढे आणला आणि महाबोधी महाविहार आपल्याला मुक्त करण्यासाठी आंदोलन झालं. पण तुम्ही मुद्दा समजून घ्या मित्र, हे 5-5 आंबेडकरवादी रिपब्लिकन नेत्यांचे पक्षाचे नेते एकत्र येतात मुंबईमध्ये. त्यातले अर्धे लोक काँग्रेस बरोबर, अर्धे लोक बीजेपी बरोबर. हे लढणार कोणाशी आहेत मग? ज्या लोकांनी आपलं शोषण केलं, ज्या लोकांनी आपला गळा दाबला, ज्या लोकांनी महाबोधी बुद्ध विहार इकडच्या बामणांच्या हातामध्ये दिला.
आंबेडकर साहेब काही भेटायला गेले नव्हते. काय नेमकी वंचित बहुजन आघाडीची निवडणूक आयोगाला घेऊन भूमिका आहे? ऐकेल असं वाटतंय महाविकास आघाडी घटकांचं?
हे बघा, सगळ्यात पहिले सिलेक्टिव्ह कव्हरेज करण्यासाठी मी आपला निषेध करतो. बाकीच्या पक्षांना आत्ता जाग आली आहे. जानेवारी महिन्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी पहिली याचिका दाखल केली होती आणि 76 लाख वाढीव मतदान या विधानसभेमध्ये आलं होतं. हे सगळ्यात पहिले कोणी निदर्शनास आणले तर ते बाळासाहेब आंबेडकरांनी. हीच याचिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर हायकोर्टामध्ये लढलेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये लढले आणि 76 लाख मतदान हे या 2024च्या विधानसभेमध्ये 5 वाजल्यानंतर वाढीव मतदान हे ऍड झाले. हे पहिल्या सगळ्यात समोर कोणी माहिती आणली असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर. आणि जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि जेव्हा बाळासाहेब आंबेडकर ह्या डेटा घेऊन, याचिका घेऊन कोर्टामध्ये लढायला गेले, तेव्हा त्यांनी या इतर सगळ्या पक्षांना ओपन इन्व्हिटेशन दिलं होतं की या याचिकेमध्ये आमचा साथ द्या, तुमच्याकडे जो डेटा आहे तो आम्हाला पुरवा, तुमच्याकडे जी माहिती असेल ती पण आम्हाला पुरवा आणि मग त्याच्या जोरावरती आपण एकत्र येऊ. तेव्हाच्या 5 पक्षांनी तेव्हा काही साथ दिली नाही, न्याय लढाईवरती पाठ फिरवली आणि आता एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सहानुभूती निर्माण करून काही होणार नाही. आपल्याला लढायचं असेल तर पुढची लढाई न्यायालयीन आहे. मी ह्या 5 पक्षांच्या नेत्यांना आमंत्रित करतो की बाळासाहेब आंबेडकरांच्या न्यायालयीन लढाईमध्ये आपण सामील व्हावं.
आणखी याच्यामध्ये असं झालेलं आहे की वंचित बहुजन आघाडी आता सत्तेमध्ये महाविकास आघाडी घटकासोबत जाणार, बीजेपी सोबत तुम्ही जायचं नाही ठरवलंय. महाविकास आघाडीसोबतची काय भूमिका आहे?
महाविकास आघाडी बरोबर युती, एक तर सगळ्यात पहिले महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढणार आहे की नाही हा मुद्दा आहे. कारण आपण राजकारण समजून घ्या. एका बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. काँग्रेस या पक्षाला बिहार आणि युपीचे इलेक्शन समोर जायचंय, तर युपी आणि बिहारचे इलेक्शन असताना ते राज ठाकरे बरोबर बसतील की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढणारे का वेगवेगळे लढणारे हे अजून कोणाला निश्चित नाही. वंचित बहुजन आघाडीचं धोरण नक्की आहे. जिल्ह्याच्या कमिटीजला आणि शहराच्या कमिटीजला म्हणजेच स्थानिक कमिट्यांना कोणाशी युती करायची याचा पूर्ण अधिकार दिलेला आहे. भाजप सोडून कोणाशी युती करणार हा त्यांचा निर्णय आणि तेच ठरवतो.
किती जागा एकूण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी लढायला जाते?
काय
किती जागा लढणार आहे?
जागा हे बघा, आत्ताच तर तुम्हाला सांगितलं की स्थानिक टीम युती ठरवतील आणि मग सन्मानपूर्वक युती झाली तर त्याप्रमाणे आम्ही लढू. जर युती नाही झाली तर आम्ही सगळ्या जागा लढू, पण युती व्हायच्या आधी किती आकडे लढणार हे तुम्हाला कसं सांगू?
जे काही आता मागणी केली जाते ह्याच्याकडून, आपल्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडून, काय वाटतं इलेक्शन कमिशन त्यांना देईल हो, ऐकेल, ऐकून घेईल त्यांचं?
हे तुम्ही महाविकास आघाडीच्या लोकांना विचारा ना, मला माझा प्रश्न विचारा.
वंचित बहुजन आघाडी अनेक ठिकाणी लढायला जाते, मात्र बऱ्याचदा असं होतं की चर्चा होते महाविकास आघाडीसोबत, मला शेवटच्या टप्प्यात ते सोबत घेत नाही. काय वाटतं यंदा तसे होईल स्थानिक पातळीवर अरेंजमेंट?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्ही आश्वासन घेऊन या की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे, मग चर्चेला बसू ना. तुम्हाला सांगितलंय कोणी महाविकास आघाडी एकत्र लढतीये का? साहेब, तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की महाविकास आघाडी एकत्र लढतीये?
तुमची भूमिका स्पष्ट करा ना.
नाही.
त्यांची चर्चा चर्चा चालू असेल
मग चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो, त्यांची चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो.
आणि सर, एमआयएमचे बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय
एमआयएमचे जे कार्यकर्ते आहेत त्याचे बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याचं
एमआयएमचे कोणी कार्यकर्ते नाही आहेत, एमआयएमचे कोणी नेते नाही आहेत. कोणतरी दोन सोशल मीडियावरनं वक्तव्य करतात, त्याच्याकडे मी लक्ष नाही देत.
रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, काय भूमिका आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आत्ताची नांदुऱ्याची सभा बघितली. नांदुरा हे तालुक्याचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली, बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानला झाली का सभा? नाही. तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.
वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे जो ही भूमिका घेऊन लढते. आपल्यासारख्या पत्रकारांनी याच्यावरती भूमिका काय आहे ती समजून घेतली पाहिजे आणि ती छापली सुद्धा पाहिजे, अशी आपल्याला विनंती आहे. महाबोधी बुद्ध विहार हे BTMI act काँग्रेसच्या सरकारने तिकडे लागू केला होता आणि तेव्हापासून तिथे ते बौद्ध लोकांच्या हातातनं सटकलं होतं आणि ते सरकारच्या नेमलेल्या प्रशासकांकडे गेलं. हा ऍक्ट हटला पाहिजे याच्यासाठी जर कोणी आंदोलन केलं असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने केलं. बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः बोधगया विहारला जाऊन आलेले, मी स्वतः बोधगया इथे जाऊन आंदोलनामध्ये सामील झालो आणि आता अख्खा भिक्खू संघ, बौद्ध समाज आणि भारतातले नाही तर आंतरराष्ट्रीय बौद्ध बांधव हे सुद्धा ह्याच अपेक्षित आहेत की महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त होईल.
संग्रामदादा जगतापांच्या माध्यमातून कुठेतरी जातीय दंगल करण्याचा प्रयत्न होता, तुम्ही आपल्या भाषणात त्याचा उल्लेख केला होता. काय भूमिका त्यांना पुढे करण्यामागे अशा पद्धतीने?
तुम्हाला एकदा परत विनंती करतो की आपण माझं भाषण ऐका. संग्रामदादा जगताप यांच्या माध्यमातून जातीयवाद नाही होते तर धार्मिक दंगली होत आहेत. जातीवादामध्ये आणि धार्मिक दंगलीमध्ये काय फरक आहे हा पत्रकारांनी समजून घेतली पाहिजे, हे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. एवढंच म्हणतो.
संग्राम.